रायगड लोकसभा मतदारसंघात निवडणूक प्रचाराला जोरदार रंग चढला असून दस्तूरखुद्द इंडिया आघाडीचे नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा केंद्रीय कृषी मंत्री व राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या होम ग्राउंडवर गीतेंच्या विजयासाठी कोलाड आंबेवाडी येथे श्री आंबरसावत महाराज मंदिरात दर्शन घेऊन प्रचाराचा नारळ वाढवून शुभारंभ केला. यावेळी रोहा तालुक्यातील शिवसेना, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, शेकाप, काँग्रेस आदी घटक पक्षातील तथा इंडिया आघाडीचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. रायगड लोकसभा निवडणुकीतून तटकरेंना पराभूत करण्यासाठी आंबेवाडी येथील ग्रामदैवताला साकडे घालण्यात आले. तसेच भ्रष्ट कारभारी नेत्यांना घरी बसविण्याची वेळ आली आहे. गीतेंना निवडून आणण्यासाठी ज्येष्ठ नेते शरद पवार साहेब रायगडच्या मैदानात उतरले असल्याचे आघाडीच्या नेत्यांकडून सांगण्यात आले. यावेळी शेकाप नेते आमदार जयंतभाई पाटील, आमदार जितेंद्र आव्हाड, विष्णू पाटील, सुरेश खैरे, समीर शेडगे, दीपक तेंडुलकर, शंकरराव म्हसकर, राजेश सानप, गणेश शिंदे, चंद्रकांत लोखंडे, राजेंद्र राऊत यांच्यासह इंडिया आघाडीचे रोहा तालुक्यातील शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस आदी घटक पक्षांचे कार्यकर्ते उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी शिवसेना.
ठाकरेंचा.
शेतकरी कामगार पक्षाचा. अमर साहब महाराज के, महाराज के.
जय भवानी.
जय.
आज आम्ही अमर सावंतांच्या चरणी आदरणीय महाविकास आघाडीचे नेते शरदचंद्रजी पवार आणि शेतकरी कामगार पक्षाचे नेते आमदार भाई जयंत पाटील यांच्या उपस्थितीत या ठिकाणी आपल्या बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष उमेदवार आदरणीय आनंदजी गीते साहेब यांच्या निवडणुकीच्या प्रचाराचा या ठिकाणी शुभा शुभारंभ नारळ वाढवून या ठिकाणी केलेला आहे. येत्या सात मेला लोकसभेची निवडणूक बत्तीस रायगड लोकसभेची होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीचे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार आदरणीय आनंद गीते साहेब यांचं शंभर टक्के विजय होणार आहे.
कारण या महाविकास आघाडीमध्ये शेतकरी कामगार पक्ष, शरदचंद्र पवार साहेब यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस I, Samajwadi party, Uddhav Balasaheb Thackeray Shiv Sena या सर्व पक्षांची साथ आनंद गीते साहेबांच्या पाठीशी आहे. या मतदारसंघातील अनेक अनेक सामाजिक संघटना या गीते साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या आहेत आणि एक स्वच्छ चारित्र्याचे उमेदवार ज्यांनी सहा वेळा लोकसभेमध्ये विक्रमी मताने विजय संपादन करून अटल बिहारी वाजपेयींच्या मंत्रिमंडळात देखील मंत्री होते, मोदींच्या मंत्रिमंडळात मंत्री होते, पण निष्कलंक होते. या तीस वर्षाच्या कालावधीत त्यांना कुठल्याही तऱ्हेचं गालबोट लागलं नाही. असं स्वच्छ चारित्र्याचे उमेदवार आणि संसदीय अधिवेशनामध्ये कोकणातले आणि राज्यातले देशातले प्रश्न अतिशय अभ्यासूपणे आनंदजी गीते साहेबांनी मांडलेले आहेत. आणि म्हणून या मतदारसंघात अगदी गुहागरपासून चिपळूण तालुक्यातली बहात्तर गावं, खेड, दापोली, मंडणगड पासून ते थेट अलिबागपर्यंत हे जे काही सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, सहाही विधानसभा मतदारसंघात प्रत्येक विधानसभा मतदार मतदारसंघात विक्रमी मताने गीते साहेब निवडून येणार आहेत. कारण आघाडीचे कार्यकर्ते जोमाने काम करायला लागलेले आहेत आणि गीते साहेबांची जी मशाल आहे ही अन्यायाविरुद्ध मशाल निश्चित अन्यायाचा जो काही या ठिकाणी कर झालेला आहे, भ्रष्टाचार मातलेला आहे, या भ्रष्टाचाराला गाडण्याच्या दृष्टीने ही मशाल इथला रायगडचा मतदार हाती घेऊन मशाल पेटवणार आहे आणि अन्यायाविरुद्ध या ठिकाणी आवाज या मतदानाच्या रूपाने गीते साहेबांना लोकसभेवर पाठवून विजयी करून या ठिकाणी इथला जो काही अंधकार आहे तो नाहीसा करण्याचा प्रयत्न निश्चित इथला मतदार करणार आहे आणि गीते साहेबच विजयी होतील. गीते साहेबांचीच मशाल ही दिल्लीला जाणार आहे, ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
इंडिया आघाडीचा.
Janoday करिता विश्वास निकम, कोलाड.